भवानी मातेबद्दल मोदी सरकारला आकस आहे, हे महाराष्ट्रद्वेष्टे सरकार आपल्याला खाली खेचावं लागेल असा इशारा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी दिलाय. शेतकऱ्यांना खायला दाणा नाही, मोदीजींची अवस्था दिला नाही दाणा मात्र मला बाजीराव म्हणा अशी झाल्याचा टोलाही उद्धव ठाकरेंनी लगावलाय.
जय भवानी जय शिवाजी ही घोषणा आमची आहे. तुम्हाला माझ्या भवानी मातेबद्दल एवढा आकस आणि संपूर्णपणे महाराष्ट्र द्वेष्ट सरकार केंद्रातून आपल्याला आता खाली खेचावंच लागेल. मोदी सगळीकडे फिरतायत, अमित शाह सगळीकडे फिरतायत, सगळीकडे जय श्रीरामचा नारा देतायत, बरोबर आहे. कारण त्यांचं आता कसं चाललंय, आम्ही जातो आमच्या गावा आमचा राम राम घ्यावा, हे त्यांचं चाललेलं आहे. शेतकऱ्यांच्या घरामध्ये म्हणजे मला तर आश्चर्य वाटतं की अनेक वेळा मी शेतकऱ्याच्या बांधावर गेलो तेव्हा शेतकरी मला विचारतो की उद्धवजी आमच्या घरामध्ये खायला दाणा नाहीये. मग मोदीजी तुमची अवस्था अशी झालेली आहे, दिला नाही दाणा पण मला बाजीराव म्हणा.